नमस्कार, संगीताच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे शेपूची भाजी. शेपूची भाजी बनवण्यासाठी आपण एक जोडी शेपू घेतलेले आहे, तिचे देठ काढून घेतलेले आहे आणि ती व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यानंतर भाजी चिरून घेऊया. हे पहा, इथे मी भाजी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. हे पहा, इथे मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि भाजीच्या फोडणीसाठी लागणार आहे लसूण. लसूणही मी सोलून घेतला आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये टाकूया 3 चमचे तेल. तेल थोडेसे गरम होऊन देऊया. त्यामध्ये टाकूया 1 चम्मच जिरे. जिरे छान फुललेले आहे. त्यानंतर टाकूया लसूण, परतून घेऊया आणि त्यानंतर टाकूया भाजी. हे पहा, इथे मी सर्व भाजी टाकून घेतली आहे. त्यानंतर टाकूया मूग डाळ. मूग डाळ ही 2 चम्मच घेतली होती आणि भाजी व्यवस्थित मिक्स करूया. त्यानंतर आपण जी हिरवी मिरची घेतली होती तिचं वाटण करून घेऊया. वाटण हे जाडसर वाटायचं आहे. हे पहा, इथे मी वाटून घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून भाजीमध्ये टाकून घेऊया आणि त्यानंतर टाकूया 1 चम्मच मीठ. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असेच गॅसच्या मंद आचेवरती भाजी 10 मिनिट शिजवून घ्यायची आहे. हे पहा, इथे मी भाजी शिजवून घेतली आहे. तयार झालेली आहे आपली मूग डाळ टाकलेली शेपूची भाजी. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.